2024 हे वर्ष काही दिवसातच सरून जाईल, पण या सरत्या वर्षात अनेक घडामोडी घडल्या, मग त्या राजकीय असोत किंवा सामाजिक. या वर्षात अशा काही घटना घडल्यात ज्या वर्ष सरतानाही अविस्मरणीय आहेत. त्या घटनांचा प्रभाव पुढील काही वर्ष देखील राहू शकतो. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. 2024 या वर्षी देशात लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या. त्या भाजपचा 400 पारचा नारा अपयशी झाला. भाजप व मित्र पक्षाला मिळून 292 जागा जिंकता आल्या. यात काँग्रेसने मोठी बाजी मारली. जरी काँग्रेसच्या नेतृत्वात इंडिया आघाडीचे सरकार केंद्रात बनले नाही, तरी भाजप व मित्र पक्षांना 400 पेक्षा जास्त जागा जिंकून न देण्यातच इंडियाचे यश मानले गेले. काँग्रेसच्या या यशामागे भाजप सत्तेत आल्यावर संविधान बदलणार आणि आरक्षण हटवणार असल्याच्या नेरेटिव्हचा त्यांना चांगलाच फायदा झाला. भाजपच्या 400 पारच्या घोषणेमुळे व काँग्रेसच्या संविधान बदलले जाईल या प्रचारामुळे मुस्लिम व अनुसूचित जाती जमातीच्या लोकांनी काँग्रेसला भरभरून मतं दिली. काँग्रेसला याआधीच्या निवडणुकीतही मुस्लिम मतं ही मिळतच होती, परंतु त्यात अनुसूचित जाती जमातीची एक गठ्ठा मतं मिळाल्याने काँग्रेस भाजपला काही अंशी थांबवण्यामध्ये यशस्वी झालेली पाहायला मिळाली. या वर्षी झालेल्या लोकसभा निवडणुकीचे वैशिष्ट्य म्हणजे या निवडणुकीनंतर देशात मोदी सरकार नाही तर एनडीएचे सरकार स्थापन झाले. गेल्या वर्षी म्हणजेच नोव्हेंबर 2030 मध्ये झालेल्या एक दिवसीय क्रिकेट वर्ल्ड कपच्या अंतिम सामन्यातील पराभवानंतर काही महिन्यातच भारताला पुन्हा एकदा विश्वविजेता बनण्याची संधी मिळाली. ती संधी यावर्षी जून मध्ये झालेल्या T20 world कपने दिली. पुन्हा एकदा मिळालेल्या संधीचे भारतीय क्रिकेट संघाने सोने केले व ते T20 फॉर्मॅटमध्ये जगज्जेते झाले. यात मिस्टर 360 डिग्री म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सूर्यकुमार यादवची मोठी कामगिरी होती. त्यासोबतच अंतिम सामन्यातील हार्दिक पांड्याच्या शेवटच्या षटकाने सर्वच भारतीयांचे मने जिंकली. T20 फॉर्मॅटमध्ये विश्वविजेता बनण्यासाठी भारताला 17 वर्षे वाट पाहावी लागली. भारताने महेंद्रसिंग धोनीच्या नेतृत्वात 2007 या वर्षी T20 world cup जिंकला होता. त्यानंतर 2011 साली एक दिवसीय क्रिकेट वर्ल्ड कप देखील आपल्या नावावर केला होता, परंतु त्यालाही 13 वर्षांचा काळ जावा लागला. अखेर 2024 साली कॅप्टन रोहित शर्माच्या नेतृत्वात भारतीय क्रिकेट संघाने T20 world cup जिंकून पुन्हा एकदा इतिहास रचलेला आपण सर्वांनीच पाहिला. याच अंतिम सामन्यानंतर रोहित शर्मा व विराट कोहली यांनी आंतरराष्ट्रीय T20 फॉर्मॅटमधून निवृत्तीची घोषणाही केली.
विजय संघाचे भव्य स्वागत व भव्य रोड शो हा 31 जून रोजी मुंबईच्या मरीन ड्राईव्हवर काढण्यात आला होता. हा क्षण प्रत्येक क्रिकेट चाहत्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा होता. महायुती सरकारकडून लोकसभा निवडणुकीत बसलेल्या फटक्यानंतर महाराष्ट्रातील महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली. जुलै महिन्यात सुरू झाल्यानंतर 3 महिन्यातच राज्यातील 2.5 कोटी महिलांनी या योजनेसाठी अर्ज केले होते. या योजनेअंतर्गत राज्य सरकारने महाराष्ट्रातील महिलांना सुमारे 5 महिने 1,500 रुपयांचा हप्ता दिला होता. राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर अखेरचा लाभ सर्व महिलांना विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहिता लागू होण्यापूर्वीच त्यांच्या बँकेच्या खात्यात जमा केला होता. अर्थमंत्री अजित पवार यांच्याकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर करण्यात आली होती. त्यानुसार सर्व महिलांनी माझी लाडकी बहीण योजना वेबसाईटच्या माध्यमातून अर्जाची नोंद केली होती. या योजनेमागे महाराष्ट्रातील सर्व पात्र महिलांना आणि मुलींना आत्मनिर्भर आणि स्वावलंबी करण्याच्या सरकारचा यामध्ये मुख्य हेतू होता. या योजनेअंतर्गत 21 ते 65 वयोगटातील महिलांना महाराष्ट्र राज्य सरकारकडून लाभ मिळाला होता. याच योजनेने महायुतीला निवडणुकीत भरघोस मतांनी विजय मिळवण्यास मदत केली होती. या योजनेतील पात्र 2 कोटी 34 लाखांपेक्षा अधिक लाभार्थी महिलांना हप्ता देण्यात आला. तसेच या व्यतिरिक्त आधार सीडिंग पूर्ण झालेल्या लाभार्थ्यांनाही डिसेंबरच्या हप्त्याचे वितरण करण्यात येणार असल्याचे तटकरे यांनी जाहीर केले होते. 2024 मध्ये उद्योगपती मुकेश अंबानी यांचा लहान मुलगा अनंत अंबानी आणि वीरेन मर्चंट यांची मुलगी राधिका मर्चंट यांच्या लग्नाचा सोहळा पार पडला. अनंत अंबानी राधिका मर्चंट यांच्या लग्न सोहळ्याची चर्चा अनेक महिन्यापर्यंत सुरूच होती. अंबानी कुटुंबातील या लग्न कार्यासाठी देश विदेशातील बिझनेसमॅनपासून मनोरंजन क्षेत्रातील अनेक मंडळींनी या लग्नाला उपस्थिती लावली होती. अनंत राधिकाचा पहिला प्री वेडिंग सोहळा मार्च महिन्यात गुजरातमधील जामनगर येथे पार पडला. 12 जुलै रोजी अनंत राधिका लग्नबंधनात अडकले. जगभरात या लग्नाची चर्चा झाली असून या लग्नात अंबानी यांनी मोठ्या प्रमाणामध्ये खर्च देखील केला होता. अनंत आणि राधिका यांचे लग्न जगातील सर्वात महागड्या लग्नांपैकी एक ठरले होते. राधिका आणि अनंत यांच्या लग्नाचा प्री वेडिंग सोहळा गुजरातमध्ये वंतारा प्रकल्प येथे आयोजित करण्यात आला होता आणि या समारंभानंतर युरोपमधील एका क्रूजवर त्यांच्या लग्नाचा दुसरा समारंभ देखील पार पडला होता. अंबानीच्या या सोहळ्यासाठी जगभरातील नेते, अभिनेते, क्रिकेटपटूंसह सेलिब्रिटींनी आपली हजेरी लावली होती. तालवादक शिवमणी यांनी या लग्न समारंभात बॉलिवूडमधील गाजलेल्या गाण्यांवर वादन केले होते. फोर्ब्सच्या अहवालानुसार अनंत आणि राधिका यांच्या लग्नासाठी अंदाजे 4 ते 5 हजार कोटी रुपये म्हणजेच 0.6 अब्ज डॉलर्स खर्च झाला होता, जो अंबानी परिवाराच्या एकूण संपत्तीचा फक्त 0.5% इतकाच होता. छत्रपती शिवाजी महाराज यांचे आरमार कौशल्य आणि त्यांच्या एकूणच कार्याचा गौरव करण्यासाठी गेल्या वर्षी नौदल दिनाचे औचित्य साधून छत्रपती शिवाजी महाराजांचे पूर्णाकृती स्मारक मालवणच्या राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आले होते. या स्मारकाचे उद्घाटन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 4 डिसेंबरला करण्यात आले होते. 15 फूट उंचीचा चबुतरा आणि 28 फूट उंच शिवरायांचा पुतळा अशी या स्मारकाची रचना होती. मात्र 26 ऑगस्टला दुपारी अचानक तो कोसळल्याने साऱ्यांनाच धक्का बसला होता. दरम्यान या प्रकरणी कंत्राटदार जयदीप आपटे आणि स्ट्रक्चरल कन्सल्टंट म्हणून चेतन पाटील यांच्या विरोधामध्ये भारतीय न्याय संहितेच्या अनेक कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला होता. भ्रष्टाचार, फसवणूक आणि सार्वजनिक सुरक्षा धोक्यात आणणे आदी कलमांचा यात समावेश करण्यात आला होता. हा पुतळा नौसेनेकडून उभारण्यात आला होता. या स्मारकाची किंमत 2,40,71,000 रुपये एवढी होती. तो अचानक कोसळल्याने जयदीप आपटेने किती निकृष्ट दर्जाचा हा पुतळा उभा केला होता याची प्रचिती साऱ्यांनाच आली होती. यानंतर जे राजकारण झाले तेही आपणा सर्वांच्याच लक्षात आहे. 2024 मध्ये ठाणे जिल्ह्यातील बदलापूरमधील एका नामांकित शाळेत लैंगिक अत्याचाराची घटना घडली होती. शाळेतील वय 4 आणि 6 वर्षांच्या चिमुकल्या मुलींवर अत्याचार झाल्याची घटना समोर आली. या दोन्ही चिमुकल्या मुली लघुशंकेसाठी जात असताना शाळेतील एका सफाई कर्मचाऱ्याने त्या दोघींवर लैंगिक अत्याचार केल्याचा आरोप झाला. या घटनेचा निषेध म्हणून 20 ऑगस्ट रोजी बदलापूरकरांनी बदलापूर बंदची हाक दिली होती. हजारो नागरिकांनी शाळेसमोर तळ ठोकून आरोपीला कडक शिक्षा करण्यात यावी अशी मागणी केली होती. तसेच घटनेनंतर या विरोधात बदलापूरमधील नागरिकांनी मोठ्या संख्येने रेल्वे ट्रॅकवर उतरून आंदोलन केले होते. बदलापूरमधील या प्रकरणाला मुख्य आरोपी अक्षय शिंदेला अटक करून 17 ऑगस्ट पासून तुरुंगात ठेवण्यात आले होते. घटनेतील आरोपी अक्षय शिंदे याला ट्रान्झिट रिमांडमध्ये पाठवत असताना एका पोलिसाची सर्व्हिस रिव्हॉल्वर हिसकावून अक्षय शिंदे याने 3 गोळ्या झाडल्या आणि स्वतःवर एक गोळी झाडून घेतली असे पोलिसांमार्फत सांगण्यात आले होते. या गोळीबारामध्ये त्यांची प्रकृती गंभीर असल्याचे कळण्यात आले.
यावेळी त्याला वाचवण्यासाठी पुढे आलेल्या एका पोलीस कर्मचाऱ्याला देखील गोळी लागली. या घटनेत पोलीस कर्मचारी देखील चांगल्याच प्रकारे गंभीररित्या जखमी झाले होते. तर काहींच्या म्हणण्यानुसार त्याने पोलिसांची बंदूक हिसकावून त्यांच्यावर गोळीबार करण्याचा प्रयत्न केला, तेव्हा पोलिसांनी स्वरक्षणासाठी त्याच्यावर गोळीबार केल्याची माहिती समोर आली आणि अशातच त्याचा मृत्यू झाला, एन्काउंटर झाला. आरोपीचे एन्काउंटर झाल्यानंतर अनेक लोकांनी यावर प्रतिक्रिया दिल्या होत्या. अक्षय शिंदेचे एन्काउंटर ही चांगली गोष्ट नाही, सरकारने शिक्षा द्यायला हवी होती, त्याची चौकशी करायला हवी होती. या प्रकरणात अनेक जण सामील असू शकतात, हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न झाला असावा, अशा प्रतिक्रियाही अनेक लोकांनी त्यावेळी दिल्या होत्या. महायुतीने लोकसभा निवडणुकीत पराभवाचा सामना केला होता. मात्र विधानसभा निवडणुकीत विजय मिळवत महायुतीने निवडणुकीचे चित्र बदलले. लोकसभा निवडणुकीत राज्यातील 48 लोकसभा जागांपैकी महायुतीने फक्त 17 जागा जिंकल्या होत्या. त्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये महायुतीचे तीनही पक्ष कामाला लागले. लोकसभा निवडणुकीत काही प्रमाणात सक्रिय असलेला संघ म्हणजेच RSS विधानसभेमध्ये पूर्णपणे सक्रिय झाला. त्याने महायुतीतील तीनही पक्षांसाठी, त्यांच्या उमेदवारांसाठी विधानसभा निहाय प्रचार केला. त्याचा फायदा महायुतीला झालेलाच होता. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून एकवटलेल्या मराठा समाजाच्या प्रतिक्रियेने संघाने ओबीसींना महायुतीच्या बाजूने वळवले. त्याचाही मोठा लाभ राज्यात महायुतीला झाला. निकालापर्यंत अटीतटीची वाटणारी ही विधानसभा निवडणूक 23 तारखेला म्हणजेच निकालाच्या दिवशी पूर्णपणे महायुतीच्या बाजूने झुकलेली पाहायला मिळाली. राज्यात पहिल्यांदाच कोणत्या एका युतीला एवढे मोठे यश मिळालेले आहे. त्यात महायुतीला 234 तर महाविकास आघाडीला मात्र 54 जागा मिळाल्या. या एवढ्या मोठ्या पराभवानंतर विरोधक आक्रमक झाले व त्यांनी EVM वर आक्षेप घ्यायला सुरुवात केली. त्या तीनही पक्षांनी वेगवेगळ्या मार्गाने EVMचा विरोध करत हा पराभव अमान्य केला. अशातच मारकडवाडीच्या ग्रामस्थांनी बॅलेट पेपरवर फेरमतदानाची मागणी केली, परंतु त्यांची ही मागणी निवडणूक आयोगाने साफ नाकारली व राज्यात पुन्हा एकदा वादळ उठले. परंतु राज्य व निवडणूक आयोगाच्या प्रशासनाने त्यांचा विरोध म्हणजेच मारकडवाडीचा विरोध हाणून पाडला. 23 नोव्हेंबरला निवडणुकीच्या निकालानंतर मिळालेल्या प्रचंड बहुमतानंतर वाटले होते की लवकरच राज्यामध्ये सरकार स्थापन होईल, परंतु एकनाथ शिंदे व देवेंद्र फडणवीस यांच्यात मुख्यमंत्री पदासाठी सुरू असलेली रस्सीखेच 4 डिसेंबरला संपली व शेवटी 5 डिसेंबरला मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे व अजित पवारांनी शपथ घेतली. त्यानंतर मंत्रिमंडळ विस्ताराला वेळ लागला. 5 डिसेंबर नंतर 15 तारखेला मंत्रिमंडळ विस्तार झाला.
त्यानंतर 3 दिवसांनी खाते वाटप झाले. आता पालकमंत्रीपदासाठी पुन्हा एकदा रस्सीखेच सुरू आहे. अशातच काही आमदारांना मंत्रिमंडळात न घेतल्याने त्यांची नाराजी अजूनही दूर झालेली नाही आणि राज्यात काही नवीन पक्षांतरे होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. टाटा उद्योग समूहाचे सर्वस्व आणि जगातील मोठे उद्योगपती रतन टाटा यांचे 9 ऑक्टोबरला निधन झाले. वयाच्या 86व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. काही दिवसांपासून त्यांची प्रकृती चिंताजनक होती. प्रकृती खालावल्यामुळे त्यांना 9 ऑक्टोबरलाच मुंबईतील ब्रीच कँडी या रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले होते. मात्र उपचारादरम्यानच त्यांची प्राणज्योत मालवली. भारताच्या उद्योग क्षेत्रातील बाप माणूस हरवला अशा प्रतिक्रिया सर्वत्र उमटल्या होत्या. रतन टाटा यांच्यावर वरळीतील स्मशानभूमीत शासकीय इतमामात पारसी पद्धतीने अंत्यसंस्कार करण्यात आले होते. रतन टाटा यांची प्रकृती बिघडली आणि त्यांना रक्तदाबाचा त्रास जाणवू लागला होता. त्यानंतर त्यांना रात्री उशिरा 12:30 ते 1 वाजेच्या दरम्यान तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. त्यांच्यावर ब्रीच कँडी रुग्णालयातील तज्ज्ञ डॉक्टरांकडून उपचार सुरू होते. यानंतर रतन टाटा यांनी ट्विटरद्वारे एक पोस्ट केली आणि त्यात त्यांनी म्हटले, आपल्या चाहत्यांना आपली प्रकृतीबाबत त्यांनी कळवले होते. तबल्याचे जादूगार म्हणून ओळखले जाणारे प्रसिद्ध तबला वादक आणि पद्मविभूषण उस्ताद जाकीर हुसेन यांचे वयाच्या 73व्या वर्षी निधन झाले. हृदयाशी संबंधित आजारामुळे त्यांचे निधन झाले. मिळालेल्या माहितीनुसार जाकीर हुसेन हे अनेक दिवसांपासून आरोग्याच्या संबंधित विविध समस्यांनी त्रस्त होते. पण रविवारी 15 डिसेंबर रोजी त्यांची प्रकृती खालावली आणि त्यानंतर त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. उस्ताद जाकीर हुसेन यांच्यावर अमेरिकेतील सॅन फ्रान्सिस्कोमध्ये उपचार सुरू होते. समोर आलेल्या माहितीनुसार जाकीर हुसेन यांचे जवळचे मित्र राकेश चौरसिया यांनी सांगितले की जाकीर हुसेन यांना उच्च रक्तदाब सारख्या समस्या होत्या. त्याचप्रमाणे त्यांना हृदयाशी संबंधित आजार होते आणि अशातच त्यांचे निधन झाले. समांतर चित्रपट जगणारे आणि जगवणारे प्रख्यात दिग्दर्शक निर्माते श्याम बेनेगल यांचे 23 डिसेंबर रोजी सायंकाळी दीर्घ आजाराने निधन झाले. ते 90 वर्षांचे होते. त्यांच्या निधनाने भारतीय चित्रपटसृष्टीवर शोककळा पसरली. चित्रपटसृष्टीला फुटलेला समांतर सिनेमाचा तो अंकुर ज्याचा वृक्ष झाला होता तो उन्मळून पडला. श्याम बेनेगल गेले म्हणजे कलयुगचे स्वप्न ज्या डोळ्यांनी पाहिले, सत्यात उतरवले, ते डोळेच मिटले. श्याम बेनेगल गेले म्हणजेच त्यांची जुबेदा कायमची पोरकी झाली. समांतर सिनेमा आणि त्यासाठीचे जगणे काय असते हे त्यांनी दाखवून दिले होते. एकीकडे तिकीटबारीवर व्यावसायिक यश मिळवणारे अनेक चित्रपट तयार होत असताना एक विचार देणारा, समाजातल्या समस्यांवर, समाजातल्या घडामोडींवर भाष्य करणारा सिनेमा श्याम बेनेगल यांनी कायमच दिला होता. कलाकारांपेक्षा दिग्दर्शकाच्या नावाने सिनेमा ओळखला जाणे हे त्या सिनेमाचे भाग्य असते.
Shyam Benegal यांनी असे अनेक चित्रपट दिले. त्यांचे योगदान प्रचंड हा शब्द थिटा वाटावा इतके मोठे आहे. साधारणपणे प्रेक्षकांना जो कळत नाही तो सिनेमा म्हणजे समांतर सिनेमा असा एक समज श्याम बेनेगल या सगळ्या चित्रपटांच्या दिग्दर्शनात उतरले तेव्हा होता. आजही अनेकांना असेच वाटते की जे कळत नाही ते तयार केले की ते कलात्मक किंवा वास्तवदर्शी असते. श्याम बेनेगल यांचे चित्रपट या कल्पनेला, या व्याख्येला छेद देणारे ठरले. त्यांच्या जवळपास प्रत्येक चित्रपटाला राष्ट्रीय पुरस्कार आहे. चित्रपट सृष्टीतील योगदानासाठी श्याम बेनेगल यांना 1976 मध्ये पद्मश्री, 1991 मध्ये पद्मभूषण आणि 2005 मध्ये दादासाहेब फाळके पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. डॉक्टर मनमोहन सिंग यांचे दिनांक 26 डिसेंबर रोजी दीर्घ आजाराने निधन झाले. ते 92 वर्षांचे होते. त्यांची राजकीय व आर्थिक कारकीर्द खूपच मोठी आहे. डॉक्टर मनमोहन सिंग यांचा जन्म 26 सप्टेंबर 1932 रोजी पाकिस्तानमधील गाह या गावी झाला. 1947 साली फाळणी दरम्यान विस्थापित होऊन सिंग कुटुंब भारतात आले. त्यानंतर पंजाब विद्यापीठातून त्यांनी पदवीपर्यंतचे शिक्षण घेतले. डॉक्टर मनमोहन सिंग यांनी ऑक्सफर्ड विद्यापीठातून अर्थशास्त्रात डॉक्टरेट केले. 1966 ते 1969 या काळात मनमोहन सिंग यांनी संयुक्त राष्ट्रात काम केले. नंतरच्या काळात ते भारत सरकारच्या वाणिज्य मंत्रालयात सल्लागार म्हणून रुजू झाले. 1972 ते 1976 या काळात भारत सरकारचे मुख्य आर्थिक सल्लागार म्हणून त्यांनी काम केले. 1982 ते 1985 या काळात त्यांनी रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर म्हणून देखील काम केले. त्यानंतर 1985 ते 1987 या काळात त्यांनी नियोजन आयोगाचे उपाध्यक्ष म्हणून काम केले. 1991 सालच्या आर्थिक संकटकाळी तत्कालीन प्रधानमंत्री नरसिंहा राव यांच्याकडून डॉक्टर मनमोहन सिंग यांची अर्थमंत्रीपदी निवड करण्यात आली. अर्थमंत्री म्हणून मनमोहन सिंग यांच्या कार्यकाळात अर्थव्यवस्थेचे उदारीकरण करण्यात आले. भारताला आर्थिक संकटातून बाहेर काढण्यात त्यांनी मोठी भूमिका पार पडली. 1996 साली डॉक्टर मनमोहन सिंग हे राज्यसभेचे विरोधी पक्षनेते होते. 2004 साली UPAची सत्ता आल्यानंतर डॉक्टर मनमोहन सिंग यांनी देशाचे 13वे प्रधानमंत्री म्हणून शपथ घेतली. 2004 ते 2014 या काळात त्यांनी 2 वेळा प्रधानमंत्री म्हणून काम केले. एप्रिल 2024 साली त्यांनी राज्यसभेतून निवृत्ती घेतली.